अयोध्येमध्ये श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठानिमित्त जळगाव शहरात विविध ठिकाणी मोठमोठे उत्सव आयोजित करण्यात आले होते. शहरातून भव्य मोटारसायकल रॅली, भजन दिंडीचे आयोजन, संत तुकाराम चौकामध्ये महाआरती आणि महाप्रसादाचे वितरण असे विविध धार्मिक कार्यक्रमांची मेजवानीच जळगाववासियांना मिळाली आहे. अयोध्येत भव्य श्री राम मंदिर उभारले गेले आहे व त्यामध्ये श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिनांक 22 जानेवारी सोमवारला झाली. स्थानिक अयोध्या नगरामध्ये 111 जोडप्यांचा महाभिषेक आणि नवकुंडी महायज्ञाचे आयोजन श्री राम जन्मोत्सव सेवा ट्रस्ट, श्री राम मित्र मंडळ, हनुमान मित्र मंडळ, श्री संत रूपलाल महाराज मित्र मंडळ, जय मल्हार मित्र मंडळ जळगाव यांच्या वतीने यशस्वीरित्या पार पडले. श्रीराम प्रभूंचा महाअभिषेक, 111 जोडप्यांचा नवकुंडी महायज्ञ आणि सायंकाळी रामलीला नाट्य श्रीरामप्रभूच्या जन्माची कथा साकारण्यात आली. त्यानंतर सायंकाळी 1111 दिव्यांचा भव्य दीपोत्सव सोहळा साकारण्यात आला होता. सदर कार्यक्रमास आमदार संजय कुटे, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, माजी नगरसेवक निलेश शर्मा, काँग्रेस नेत्या डॉक्टर स्वाती वाकेकर, डॉक्टर संदीप वाकेकर, माजी नगरसेवक अर्जुन घोलप, काँग्रेस तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर, माजी नगराध्यक्ष अनिता जयस्वाल, सीमा डोबे, अजय वांडाले यांच्यासह अनेक रामभक्त, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.